मित्रांनो, मी जे आता बोलतो आहे माझं सध्याचं सामाजिक लगबग आणि काय कोण कशाच्या जास्त पाठीमागे लागला आहे त्याचं. पहिला मुद्दा, काही करा पण सत्तेच्या केंद्राजवळ राहा. त्यासाठी काय खटपट तटपट करायची करत राहा आणि तशी लोकांची चालू आहे. बाप न भैया सबसे बडा रुपया. नंतर शॉर्टकट पैसा कसा मिळेल यासाठीच्या कृती. तसेच तो माणूस किती शिकलेला असो, काही शिकलेला असो किंवा त्याची ब्रँच कोणती असो, मुद्दा एकच, राजकारण, राजकारण, राजकारण. राजकारणामुळे काय होतं की सत्ता हातात येते आणि सत्ता हातात आली की वित्तवानाचे आणि सत्तावानाचे मधुर संबंध पूर्वाकाळ सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे काय, ज्याला त्याला आज फक्त पैसा पाहिजे, पैसा पाहिजे आणि त्यासाठी सत्ता पाहिजे. मग त्यासाठी वाटेल ते करा, संस्काराची गरज नाही. आणि नाहीतरी मोठ्या मोठ्या युक्तियुक्तीने इंग्रजांनी आपल्याला भोगवादी बनवलं आहे. मग प्रत्येकाला वाटतं मी हे भोगावं, ते भोगावं, मग माझं हे पाहिजे, ते पाहिजे. या भोगवादी इच्छेपुढे मग कुठलाही माणूस विधिनिषेध ठेवत नाही. एकाच घरात दोन दोन तीन तीन विचारधारेचे लोक असतात. मग भांडण तंटे सर्व आलं. जर ही अशांतता आणि एवढं पैशाच्या पाठीमागे लागणं थांबवायचं असेल तर ही भोगवादी संस्कृती सोडून देऊन त्यागवादी संस्कृती स्वीकारायला पाहिजे. कठीण काही नाही, काहीही बदलता येते.
जगामध्ये मानवाला अशक्य काही नाही. आता मी जे काही माझे विचार व्यक्त केले त्या बाबतीत माझं काय चुकलं काय नाही कृपया सांगा. माझा मूळ मुद्दा काय आहे, आज घडीला प्रत्येकाला सत्तेच्या आसपास राहायचं आहे, हा मेन मुद्दा. कशाकरता? पैसा मिळवण्याकरता. बोला आता, सांगा, चुकलं माकलं असेल तर माफ करा. पण हे बदलायचं असेल तर भोगवादी संस्कृती त्यागून त्यागवादी संस्कृती स्वीकारणं गरजेचं, असं माझं ठाम मत झालं आहे.